सातपूरकर खवय्यांसाठी खास शौर्यवाडा हॉटेलचे भव्य उद्घाटन संपन्न. सातपूर शहरातील खवय्यांसाठी एक नवीन स्वादिष्ट ठिकाण म्हणून शौर्यवाडा या व्हेज आणि नॉनव्हेज हॉटेलचा भव्य शुभारंभ नुकताच संपन्न झाला. सातपूर त्र्यंबक रोडवरील कुबेर स्वामी पेट्रोल पंपाजवळ नव्यानं उभारण्यात आलेल्या या हॉटेलचे उद्घाटन भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका सौ शेफाली भुजबळ, शौर्यवाडा हॉटेलचे संचालक विकास नाना हंडे तसेच the phone रूमचे संचालक शुभम पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला परिसरातील नागरिकांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. सर्वोत्तम आमची चव हीच आमची ओळख या घोषवाक्यासह शौर्यवाडा हॉटेलने आपल्या स्वादिष्ट, चविष्ट आणि व्हेज नॉनव्हेज पदार्थांसाठी सातपूरवासियांच्या मनात विशेष स्थान निर्माण करण्याचा निर्धार केला आहे. विशेषतः मटण रान, चिकन रान हे खास पदार्थ खवय्यांसाठी आकर्षण ठरणार आहे. भंदरे कुटुंबियांनी अनेक वर्षांचा व्यवसायाचा अनुभव गाठीशी ठेवत सातपूरकरांसाठी हे हॉटेल सुरू केलं आहे. अशोक दामोदर भंदुरे, कांतीलाल भंदुरे आणि सुरेश भंदुरे यांच्या पुढाकारातून हे स्वप्न प्रत्यक्षात उतरलं आहे. आणि या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्यांमध्ये यशोदा हांडे, विलास नाना हांडे, पंकज पुन आदींचा समावेश होता. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत भंदुरे परिवारातर्फे करण्यात आले. कार्यक्रमाची संकल्पना संजय भंदुरे यांची होती, तर आयोजनात आशाताई भंदुरे, कमलताई भंदुरे, मंदाताई कांतीलाल भंदुरे, मंगल भंदुरे, धनश्री भंदुरे, दीपक मौले यांचा मोलाचा सहभाग होता. तसेच सातपूर विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक मंडळ, जॉगर्स ग्रुप आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. शौर्यवाडा हॉटेल आता सातपूरकर खवय्यांसाठी नव्या स्वादाचा अनुभव देण्यासाठी सज्ज झाले आहे.
ब्रँड आहे आणि हा स्पेशली नॉनव्हेज रान, म्हणजे नॉनव्हेजमध्ये रान, चिकन रान आणि मटन रानसाठी स्पेशलिस्ट आहे. तर बऱ्याच दिवसापासून आमचं हे स्वप्न होतं का हा ब्रँड आपल्याला आपल्या इकडे आणायचा आहे, नाशिककरांसाठी आणायचा आहे, त्यांना पण नाशिककरांना पण ही चव आपली द्यायची आहे. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना इकडे आमंत्रण दिलं आणि त्यांना त्यांनी आमच्या आमंत्रणाला स्वीकार करून अशी ही भव्य शाखा आम्हाला ओपन करायची संधी दिली. तर सर्वात प्रथम मी नानांचं धन्यवाद करतो आणि आमचे बंधुरे परिवार आणि हांडे परिवार, शौर्यवाड्याची पूर्ण टीम यांना शुभेच्छा देतो.
प्रथम तर उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचे हार्दिक स्वागत आणि सर्व जगात भारी दिसत आहे. पहिले तर तुम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या का वेळात वेळ काढून सर्व इथं आले. अं, तसं पाहायला गेलं तर प्रमुख उपस्थिती म्हणून मला इथं बोलवलेलं आहे, पण अं, पहिल्यांदा मी माझ्याच हॉटेलात प्रमुख उपस्थिती म्हणून आलेलो आहे, कारण अं, विकास नानाचं हॉटेल म्हणजे माझंच हॉटेल. आमच्या मैत्रीला जवळपास सहा आठ महिने झाले नाना, जास्त वेळ नाही झालेला आहे. पण मग मैत्रीच्या दुनियातला राजा माणूस हे कोणाला म्हणायचं असेल तर आमच्या नानांना. पुण्यात तर त्यांनी राडा घातलाच होता आणि नाशिकमध्ये शौर्यवाडाची अत्यंत गरज होती. तर अ, सर्वप्रथम तर मी संपूर्ण नाशिककरांना हीच विनंती करत का माझ्या भावाला शौर्यवाडाला खूप सपोर्ट करा, शेअर करा आणि जशी आजपर्यंत the phone रूमला साथ दिलेली, तुमच्यामुळं आज the phone room आहे, आमचा पेज आहे, इंस्टाग्राम आहे, तसंच नाना नानाला देखील नाशिकमध्ये तुम्ही सपोर्ट करा. आणि तसेच उपस्थित मान्यवर माझे गुरुवर्य व जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवारास मी नतमस्तक होऊन आदरपूर्वक नमस्कार करतो. अ, नानांचं जर बघितलं तर नाना एक चार सहा महिन्यापासूनच इंस्टाग्रामवरती मार्केटिंग करायला लागले होते, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती. त्याच्या पहिले नानांनी जे साम्राज्य उभं केलं होतं ते शून्यातून पूर्ण साम्राज्य उभं केलं होतं. आता आमच्यासारख्यांनी समजा इंस्टाग्रामवरती मार्केटिंग करून व्हिडिओ टाकून अं, म्हणजे कस्टमरपर्यंत पोहोचलोय, पण मग नानांच्या टायमाला ते इंस्टाग्राम जास्त हे नव्हतं, पण सोशल मीडिया वगैरे तेव्हा सुद्धा नानांकडे वेटिंग असायची आणि ते आम्हाला माहिती आहे, आम्ही पहिल्यापासून बघायचो. आणि आता तर इंस्टाग्रामवरती नाना आलेले म्हणजे विषयच येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी नानाला विचारलं किचन बघितल्यावरती का व्हेज आहे ना, कारण मी माळकरी आहे आणि माझ्या खाण्याची सोय पहिले मी बघेल. तर मग व्हेज नॉन व्हेज दोन्हीसाठी नानांनी सोय केलेली आहे. तर सर्वांनी उपस्थित उपस्थिती द्यायचीच आहे इथं, मित्रांसोबत परिवारासोबत इथं यायचं आहे आणि आम्हा मराठी माणसाला असाच सपोर्ट करायचा आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
धन्यवाद.
अ, इकडे खरं तर अ, माझे सासरे म्हणजे भुजबळ साहेब येणार होते, पण अधिवेशन चालू आहे म्हणून ते काही येऊ शकले नाही. आणि अ, जसं आशाताईंनी आम्हाला सांगितलं, मला सांगितलं काल की बाबा तू ते तर नाही तर तुम्ही तरी या, म्हणून मग मी आज धावत पळत आले मुंबईहून. खरं तर अ, तुम्ही सगळे परिवार जो हांडे परिवार इकडे बसलेला आहे आणि त्यांनी आत्ताच मला सांगितले की पाच वर्ष या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आहात आणि ही दहावी शाखा आहे, नाशकात पहिली, आणि त्याच्यानंतर पण असंच तुम्ही पूर्ण महाराष्ट्र काही पूर्ण भारत आणि त्याच्याही पलीकडे जाणं खरंच गरजेचं आहे, कारण खाद्यसंस्कृती ही खूप वाढत चालली आहे. ज्यावेळेस मी मुंबईहून नाशकात आले वीस वर्षापूर्वी, त्यावेळेस एखाद दुसरं हॉटेल होतं आणि घरचं जेवण मिळावं म्हणून हे अशा वाडे निर्मिती झाली आणि त्याच्यातून ते हॉटेल व्यवसाय सुरू झाला. आणि ती काही चव जी घरची चव असते ती या वाड्यांमधनंच मिळते आणि असल्याच हॉटेलमधनं मिळते. म्हणून मी आत्ताच त्यांच्या मिसेसना विचारत होती की बाबा तुमचाच मसाला असतो का, काळा मसाला, लाल मसाला, म्हणजे जे कोण बाहेर बाहेरून ये-, येणार असेल आणि त्यांना इकडे आपल्या घरची चव पाहिजे असेल तर ती खरोखर घरची चव मिळते. आणि जसं आत्ता त्यांनी सांगितलं की बाबा आमचं एक फ्रँचायझी देतो, त्यावेळेस आमचं हे सिस्टमॅटिक असतं की असंच हॉटेल झालं पाहिजे, असंच रंगरंगोटी पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे. आत्ताच किचन बघून आले, एवढं मोठं किचन आहे आणि त्याच्यात स्पेशालिटी आहे चिकन रान आणि मटन रान, हे एक वेगळं म्हणजे मला आत्ता ऐकायला मिळालं. मुंबईमध्ये बरंचसं असतं, मुंबईमध्ये आम्ही प्रत्येक हॉटेलमध्ये जातो आणि त्याची टेस्ट घेत असतो, पुण्याला हॉटेलमध्ये जातो, पण हे असली हॉटेल आपल्याला हे अस्सल हॉटेल घरगुती हॉटेल हे आणणं पण गरजेचं होतं. म्हणून सगळ्या बंधुरे परिवारांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनाही शुभेच्छा. असे कितीतरी आपल्या नाशकात यावेत म्हणून त्याच्यासाठी तुम आम्हाला भुजबळ परिवाराकडनं तुम्हाला आशीर्वाद. धन्यवाद मला इकडे बोलण्याची संधी दिली म्हणून.